नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आत्ताचा जो आपला व्हिडिओ आहे तो प्रत्येकानं पूर्ण ऐका, एकमेकाला शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा, म्हणजे तुम्हाला कायद्याची माहिती मिळत राहील आणि त्यातून मग आपण कसं काम करायचं ते ठरवायचं. आता बरीचशी लोकं म्हणतात काय ऐकायचं आहे, काय ऐकायचं आहे, पण ह्यांची फसवणूक किती होते हे मात्र तुमच्या लक्षात तुम्ही घेतलं पाहिजे. आणखीन आपण फसवणुकीपासून हे वाचलं पाहिजे. आता शासनाचे अधिकारी जर बघितलं तर ते भ्रष्ट अधिकारीच आहेत आणि त्यांच्या साखळ्या आहेत, त्या साखळ्यातून गोरगरिबांना लुटले जाते. म्हणजे त्यांच्याकडे दलालांचं टोळकं असतं आहे, त्यांच्याकडे लॉबिंग करणारी लोकं आहेत आणि उद्योगपतींची ही कामं करतात, पैसेवाल्याची कामं करतात. शासन यंत्रणा ही गोरगरिबांच्या अश्रू पुसण्यासाठी असते, त्यांना न्याय देण्यासाठी असतात. पण वस्तुस्थिती मात्र अशी आहे, ही धनिकांची कामं करतात आणि गोरगरिबाला लुटण्याचं काम मात्र हे करतात. त्यांना न्याय द्यायचा असतो म्हणून ही शासन यंत्रणा आहे. आता प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐका, शेअर करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा आणि शेअरही करत राहा. तर आत्ताचा आपला एक जो विषय आहे तो आठ वर्षापुढील पेट्रोलची वाहनं, डिझेलची वाहनं ह्याच्यावरती न्यायालयाच्या निर्णयामुळं निर्बंध आलेले आहेत, हे कुणीही विसरू नका. त्याच्यासाठी समितीही नेमलेली आहे. जुन्या गाड्या घेणाऱ्यांनी, स्क्रॅपिंग ॲक्ट तर पंधरा वर्षाच आहेत, पण जुन्या गाड्या जर तुमची आठ वर्षाची झाली की तुम्हाला ती पेट्रोलवरती आणि डिझेलवरती मेट्रो सिटीत चालवता येणार नाहीत. म्हणजे मुंबई महानगरा क्षेत्रात तुम्हाला चालवता येणार नाही, पुणे पुणे पुण्यामध्ये चालवता येणार नाही, नागपूरमध्ये चालवता येणार नाही, कोल्हापूरमध्ये, म्हणजे ज्या लाखाची पंच ज्या महापालिकेची लोकसंख्या पंचवीस लाखाच्या पुढं आहे, तीस लाख आहे, चाळीस लाख आहे, पन्नास लाख आहे, त्या शहरात तुम्हाला बिलकुल ह्या गाड्या च चालवता येणार नाहीत. हे न्यायालयाचे आदेश आहेत आणि त्या आदेशाच्या संदर्भानं शासनानं समिती नेमलेली आहे. स्क्रॅपिंग ॲक्ट तुमचं वाहन पंधरा वर्ष चालणार, पण प्रदूषणाचा उ पातळी मोठ्या पद्धतीनं वाढत आहे आणि न्यायालयाचे निर्णय होते आणि तोच धागा पकडून त्या संदर्भानं शासनानं समिती नेमलेली आहे. मग ती आठ वर्षाची रिक्षा असून द्या, तुमची चारचाकी गाडी असून द्या, तुमचा डिझेलचा ट्रक असून द्या, एस टी महामंडळाची आठ वर्षाची डिझेलची बस असून द्या, स्कूल बस असून द्या, कूल व्हॅन असून द्या, वडाप असून द्या, डमडम असून द्या, टमटम असून द्या, ह्या तुम्हाला ह्या नगरपालिकेच्या हद्दीत प्रवेश मिळणार नाही. आता न्यायालयानं काय असं म्हणलेलं नाही त्या गाड्या पंधरा वर्षाच्या अगोदर भंगार करा, पण न्यायालयानं त्याच्यात एक मोहलत दिलेली आहे. जर ह्या गाड्या प्रदूषणरहित <coughs> कमी करण्यासाठी जर ह्या वाहन मालकांनी आठ वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरही जर सी एन जीत रूपांतरित केल्या किंवा दुसऱ्या इंधनात म्हणजे ई इंधनात रूपांतरित केल्या तर ह्या गाड्या पंधरा वर्षापर्यंत चालतील. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि आपापल्या परिस्थितीनुसार आपापली वाहनं ही जर कुणाची अशी आठ वर्षाची आहेत तर त्यांनी सी एन जी इंधनावरती वगैरे करून घ्या, नाहीतर कायदा हा सर्वांच्यासाठीच असतो आणि त्याच्यात मग गोरगरिबांचं नुकसान होतं. हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आता काय महाराष्ट्रात सी एन जी गाड्या नोंद होत आहेत सगळ्या ठिकाणी, रिक्षासुद्धा आता काय काय <clears throat> ग्रामीण भागातल्या अजून जुन्या गाड्या आहेत त्या पेट्रोलवरती आहेत. तर मी रिक्षावाल्यांनासुद्धा एवढं ह्याच्यातून सांगणार आहे, ज्यांच्या पेट्रोलच्या गाड्या आहेत त्यांनी सी एन जीत रूपांतरित करा, नाहीतर आठ वर्षाच्या नंतर तुमच्या गाड्यांनासुद्धा हे टेन्शन होणार आहे प्रत्येकाच्याच गाडीला. आणि सी एन जी इंधन जरा डिझेल पेट्रोलपेक्षा स्वस्त बी आहे, प्रदूषण जरा कमी आहे, हेही प्रत्येकानं लक्षात घ्या. आणि समितीचा निष्कर्ष येण्याच्या अगोदर, आता समिती नेमली की काय आहे, शासनाला काम करायचं असतं, मग ते शासन न्यायालयाचा दाखला देणार, पुढे बघा ते न्यायालयाचे आदेश बी दावणार ते, असं काय नाही. दोन हजार एकचे आदेश आहेत ते. त्यावेळेला रिक्षाच्या स मुंबईतील सर्व रिक्षांच्या सी एन जीत रूपांतरित झाल्या, म्हणून तो आता रिक्षावालासुद्धा मजेत आहे. आता जर ह्याच रिक्षा मुंबईतल्या पेट्रोल जास्त रूपांतरित झाल्या नसत्या तर आता जीवन जगणं मुश्किल झालं असतं. ह्या बी काही गोष्टी असतात. तर प्रत्येकानं कायदेही पाळायचे आहेत आणि शासनाचे अधिकारी मात्र कायदा बराबर पाळण्यासाठी काय जागृती करत नाहीत, लोकांना सांगत नाहीत. आणि मग नुसतं मग कायदा लागू करायचा, संपलं तुमचं संपलं, आता पासिंग झालं, सी एन जी करा जावा, नाही तर आम्हाला काही घेणं देणं नाही, नाही घ्या जावा नवीन गाडी. म्हणजे हे धनिकांच्यासाठी उलटं सुलटं सांगतात. तर मी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, विनंती करतो की कायदा हाच आहे, ह्याच आदेश आता लागू होणार आहे. मार्चच्या नंतर हेच रामायण चालू होईल, सारखं सारखं गाड्या तोडा, गाड्या तोडा, गाड्या तोडा. मग ते स्कूल बस असून द्यात, कुठलीही वाहनं असून द्यात, तर प्रत्येकानं आपलं वाहन जर सी एन जीवरती करून घ्या. तुम्हाला न्यायालयानं सवलत तशी दिलेलीच आहे, ह्याच्यात बी काय प्रश्न येत नाही. पण प्रत्येकानं करून घ्या. आता सी एन जीची व्यवस्थासुद्धा प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रात होत आहेत, अजून पंपांची संख्या वाढेल. म्हणजे जेवढे पेट्रोल पंप आहेत तिथं सी एन जीच होणार आहे. आता पेट्रोलच्या गाड्याच संपणार आहेत, या फक्त ह्या जुन्या गाड्या आहेत, त्यांचाच खाली प्रश्न आहे. नवीन गाडी तर आता ने पेट्रोलवरची कोण तयारच करत नाहीत, खाली नावासाठी पेट्रोल आहे, बाकी सी एन जी आणि इलेक्ट्रॉनिक गाड्या आहेत. फक्त जुन्या गाडी विकत घेणारा नाही बी.
पंधरा वर्षाच्या नंतर गाडी तर ती भंगारच होणार आहे. रिटेस्ट आहे त्याच्यासाठी. अगदी मोटरसायकल असून द्या काय, मोटरसायकलसुद्धा सी एन जीवरती करतात हे, असं काही नाही सगळ्या ठिकाणी करतात. मला वाटतं मोटरसायकलला दहा का बारा हजार रुपये घेतात आणि ते करतात सी एन जीवरती. आहेत बऱ्याचशाच गाड्या केलेल्या आहेत लोकांनी, अल्ट्रेशन गाड्या अशा केलेल्या आहेत. त्याला सरकार मान्यता आहे, सरकार रजिस्ट्रेशन करतं त्या सी एन जीच्या ह्याला. जुन्या गाडीला तुम्ही बाटला किट बसवला तर ते सरकार आर टी ओ विभागाकडून त्याला रजिस्ट्रेशन करून देतं सी एन जीत रूपांतरित केलं म्हणून. तर प्रत्येकानं आपापल्या परीनं हा व्हिडिओ शेअर करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि शेअर करा हा व्हिडिओ, म्हणजे लोकांना सगळ्यांना माहिती तरी कळेल कमीत कमी. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.